G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
सर्वसामान्य नागरिकांना कायद्याची माहिती व्हावी यासाठी कर्जत येथील प्रभारी पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी अभिनव उपक्रम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राबवला आहे. नागरिकांसाठी सेल्फी पॉईंट तयार केला आहे आणि या सेल्फी पॉईंटवर त्यांनी गुन्ह्यांची माहिती देखील दिली आहे. विशेष म्हणजे नागरिक देखील या सेल्फी पॉईंटवर आपला फोटो काढून तो सोशल मीडियावर व्हायरल करत आहे. श्री जाधव यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत केले.
पोलीस विभागाने हा जो सेल्फी पॉईंट लावलाय त्यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची एक नागरिक म्हणून?
हा बोर्ड लावलाय तर जनतेच्या सोयीचं झालेला आहे. लहान मुलांना गाड्या दिल्या जातात, मोबाईल लोक रस्त्यावर बोलतात, गाड्या एका हाताने चालवतात. हा पोलिसांनी निर्णय घेतलेला योग्य आहे असं मला वाटतं. हा बोर्ड लावल्याबद्दल पोलीस विभागाचं हार्दिक अभिनंदन करतो. चांगल्या.
दरवर्षी महाराष्ट्र पोलिसांचा स्थापना दिवस संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा करण्यात येतो. 2 जानेवारी ते 7 जानेवारी हा एक सप्ताह स्थापना दिवस म्हणून दरवर्षी साजरा करत असताना पोलीस दलाविषयी जनतेमध्ये जनजागृती व्हावी, पोलीस कसे काम करतात, पोलीस जनतेचे कसे मित्र आहेत आणि पोलीस जनतेच्या सेवेसाठी आहेत, त्याचप्रमाणे जनतेला पोलीस राबवित असलेले कायदे, त्याचप्रमाणे काय केलं म्हणजे गुन्हा होत नाही आणि काय केलं म्हणजे गुन्हा होतो या संदर्भाने लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने 2 तारखेला आपल्या पोलीस स्टेशनमध्ये सेल्फी पॉईंट म्हणून आम्ही वाहतुकींच्या नियमाची माहिती जनतेसाठी ठेवण्यात आली होती. त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी येऊन सेल्फी फोटो घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगाने लोकांनी वाहतुकीच्या नियमांचं वाचन केल्यामुळं जनजागृती झालेली आहे. तसंच सदरचा सेल्फी पॉईंट आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक कर्जत या ठिकाणी देखील ठेवला होता आणि त्यातूनसुद्धा शहरातील नागरिकांचं प्रबोधन झालेलं आहे आणि जागरूकता झालेली आहे. वाहतुकीच्या नियमांचं पालन कसं केलं पाहिजे आणि कोणते नियम आणि त्यावर काय दंड होऊ शकतो या संदर्भातली माहिती आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली होती आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. आणि माझं नागरिकांना आव्हान आहे की वाहतुकीच्या नियमांचं आपण जर पालन केलं तर आपणाला स्वतःलाही त्रास होत नाही, इतरांनाही त्रास होत नाही आणि वाहतुकीचं नियमन जे सुरळीत राहतं, कुठलीही कोंडी होत नाही. त्याचप्रमाणे जर अपघात झाला तर अपघातानंतरसुद्धा आपणास जे काही क्लेम्स असतात किंवा मेडिकल खर्च आहे तो आपण जर नियम पाळले तर योग्य प्रकारे तो आपल्याला मिळू शकतो आणि होणाऱ्या नुकसानीपासून आपण परावृत्त होऊ शकतो. त्याच्यामुळं मी नागरिकांना आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम चांगले पाळा, मोबाईलचा वापर वाहन चालवताना टाळा. त्याचप्रमाणे triple seat without number plate वाहन चालवू नका. मोटरसायकल चालवत असाल तर हेल्मेटचा वापर नक्की करा, जेणेकरून आपलं चुकून जरी अपघात घडला तरी आपलं जीवन जे आहे ते सुरक्षित राहील. या असे छोटे छोटे जे नियम आहे ते माणसाच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचे आहेत आणि याचं पालन सर्वांनी केलं पाहिजे.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.